नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC Studyमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, ज्या विद्यार्थ्यांनी लेखा व कोषागारीचे मित्रांनो फॉर्म भरलेले आहेत पुणे विभागाची, तर त्यांच्यासाठी मित्रांनो अपडेट आलेली आहे. आणि मित्रांनो, परीक्षा पद्धत जी आहे त्याच्यामध्ये बदल झालेला आहे, त्या अनुषंगाने मित्रांनो माहिती आलेली आहे. आणि मित्रांनो, एक्झामची डेटही आलेली आहे. तर 4 एप्रिल 2025 म्हणजे मित्रांनो आजच ही अपडेट आलेली आहे आणि सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 5 सहसंचालक लेखा व कोषागारे पुणे विभाग पुणे. तर यामध्ये मित्रांनो आजचीच हे अपडेट आहे. तर पहा, विषय जो आहे कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, कालावधी व परीक्षेचा दिनांक संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. तर मित्रांनो पहा, हे सूचनापत्र आलेलं आहे आणि परीक्षा पद्धतीमध्ये जो बदल झालेला आहे तेही मित्रांनो इथे दिलेलं आहे. तर पहा, सूचनापत्रकमध्ये काय म्हटलं आहे, सहसंचालक लेखा व कोषागारे पुणे विभाग पुणे या विभागाची कनिष्ठ लेखापाल रिक्त पदाची जाहिरात संदर्भीय जाहिरात दिनांक 26/12/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. तर सदरील परीक्षेच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे सूचना प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर पहा, प्रश्नपत्रिकेतील 100 प्रश्नांचे विभाजन हे 4 A, B, C आणि D या कालबद्ध विभागात खालीलप्रमाणे करण्यात येईल. तर प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील आणि 30 मिनिटे वेळ दिला जाईल. तर पहा, प्रश्नपत्रिका मित्रांनो कशी असेल, तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. तर यामध्ये मित्रांनो group A, group B, group C आणि ग्रुप डी असे मित्रांनो विभागणी केली जाईल. तर ग्रुप एमध्ये मराठीचे 7 प्रश्न, इंग्रजी 6, सामान्य ज्ञान 6, बौद्धिक चाचणी 6. तर मित्रांनो एकूण असे 25 प्रश्न असतील आणि त्यासाठी 30 मिनिटे वेळ दिला जाईल. म्हणजे मित्रांनो अगोदर मराठीचे 25, इंग्रजीचे 25 असे होते. तर मित्रांनो यामध्ये मराठीचे, इंग्रजीचे, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, तर याचे सर्वांचे मित्रांनो प्रश्न जे आहेत येथे डिवाइड केलेले आहेत आणि याची ग्रुप एमध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी आणि ग्रुप डी असे मिक्स असतील. आणि मित्रांनो असे जे जे ग्रुप आहेत तर प्रत्येक ग्रुपला 30 मिनिटे मित्रांनो वेळ दिला जाईल. तर असे मित्रांनो बदल झालेला आहे. तर इथे प्रश्नाची संख्या दिलेली आहे आणि विभागानुसार वेळ दिलेला आहे. तर पहा, आपल्याला नंतर डेट ही पाहायची आहे. तर मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. तर या व्यतिरिक्त उमेदवारांना विभागनीय दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. तर मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे प्रश्न आपोआप सुरू होतील. तर मित्रांनो इथे 30 मिनिटे ह्या विभागाचे झाले तर नंतर मित्रांनो आपोआप नेक्स्ट स्टेप सुरू होईल. तर सहसंचालक लेखा व कोषागारे पुणे विभाग पुणे या विभागाची कनिष्ठ लेखापाल पदाची ऑनलाईन परीक्षा जी आहे ती दिनांक 21/4/2025 रोजी घेण्यात येईल. तर मित्रांनो याची जी डेट जी दिलेली आहे तर पुणे विभागाची डेट आलेली आहे 21/4/2025 रोजी मित्रांनो एक्झाम होईल तुमची ऑनलाईन एक्झाम. तर मित्रांनो माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच मित्रांनो माहितीसाठी आणि जाहिरातींसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.